manojjarange Pune सत्र न्यायालयामध्ये हजर राहिलेले होते आणि कोर्टाचं वॉरंट टाळण्यासाठी त्यांनी कोर्टामध्ये हजेरी लावली. मागच्या वेळी हजर न राहिल्यानं त्यांना कोर्टानं नोटीस बजावलेली होती आणि कोर्टाकडून आता जरांगे विरोधातील वॉरंट हे रद्द करण्यात आलंय.
म्हणून आलो.
तुमच्यावर आरोप काय ते तरी सांगा नेमकं.
आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण? मान्य न्यायालय बसलंय, न्यायाधीश ठरवल त्यावेळेस.
आरोप करत होता त्यावेळेस तुम्ही सगळे आरोप करत होता, तुमचा आरोप आरोप केला तर स्पष्टीकरण द्या ना त्यावर.
हे बघा, हे बघा, न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं. असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही. विनाकारण आरोप करणारच काय खरं असतंय? आरोप करणार हं?
तुमच्यासोबत.
हे बघा, आता न्यायालयात आहे म्हणून मी त्याविषयी बोलायला खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता एक मात्र खरं आहे, कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचंही की काय सरकारला, असंही काय असू शकतं. पण न्यायदेवता न्याय करल. तारीख होती, आलो दादा, आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधी. हे लय दिवसाचं आहे ते. नाही नाही, घटनाक्रम सांगायला गे नाही ते आता. हा, ते अं, पार तेरा चौदा वर्षाचा विषय आहे तो. अं, आत्ता आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना. पण ठीक आहे, आता ते न्यायालयात ते टिप्पणी करू नये, कारण न्यायदेवता न्यायाधीश या एवढं मात्र फिक्स.
कळतंय साहेब, पण नेमकी तुम्ही एवढं जालन्यावरून जर तुम्ही इथे येत असाल तर नेमकी तक्रार काय तुमच्या तेवढं तरी सांगा.
हम्म.
आम्हाला पण कायदा नियम कळतो.
अहो जालन्या, अहो साहेब, जालन्याहून आलोय म्हणजे न्यायदेवतेचा सन्मान केला पाहिजे, कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो. तिथून आलो म्हणजे काय लय मोठा थोडा झालोय मी, कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे.
कसं आहे, आम्हाला बातमीसाठी विषय काय होता एवढंच सांगा.
नाही नाही, ते ते पूर्वी पूर्वीच नाटकाचाच आहे तो विषय, परंतु अं, न्यायदेवता आता न्याय करल तिथं, त्यामुळं ते आता न्यायप्रविष्ट असल्याने त्याच्यात काही बोलू नये.
तुमच्यावर पण थेट आरोप नाहीये, फक्त त्या दोघांनी पैसे बुडवले म्हणून तुम्हाला बोलवलं असं काहीतरी.
तारीख होती. अगदी बरोबर, पण ते आता तारीख होती, मी आलोय त्याच्यावर आता ते मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही. न्याय मंदिर खरोखरच न्याय करेल त्याच्यावर.
मराठा समाजाच्या योजनांसाठी राज्य सरकारनं सव्वीस कोटी रुपये मंजूर केलेत. विरोधकांकडून टीका होते की ते अ, शासकीय योजनांसाठी मंजूर केलेले सव्वीस कोटी.
जेव्हा जरांगे पाटलांना कळलं की आपल्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट दाखल झालेलं आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि काल मी कोर्टापुढे वकीलपत्र दाखल केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्हाला कळालेलं आहे नॉन बेलेबल वॉरंट त्यांच्या विरुद्ध इश्यू झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आज जरांगे पाटील कोर्टापुढे हजर झाले आणि मेहरबान कोर्टाने ते नॉन बेलेबल वॉरंट कॅन्सल केलं आणि पाचशे रुपयाचा दंड दिला.